राम नाम.
नमस्कार, हांव मृदुला नायक. तर आयज हांव हांगा कुडचड्यार शिरफोडा हांगा येयल्लें आसा. तर आयज हांगा Shree Purushmharu देवळांक उत्सव चालू आहा पाडव्याचो. तर आयज महाप्रसाद आसा. तर आतां आमी पळय देवळान वयता.
भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. तेरा पूर्ण हो सब काम, तेरा पूरन हो सब काम, भजले राम नाम सुखधाम.
तर ही एक म्हाजी नणंद आनी सगळीं भायर आसा. देवा पांय पडून बसलेली हांगा आनी आतां ती गेल्या सद्या भायर. तांकां मागीर तुमकां. आनी पळय एक नणंद मागेली. आनी सगळीं पळय थंय गेल्ली आसा भायर सरल्या. अर्दी रावल्या हांगा, अर्दी गेली.
भजले राम नाम सुखधाम. संत समागम, संत समागम, संत समागम, संत समागम करे निरंतर, संत समागम करे निरंतर, जग से हो उपरा, जग से हो उपरांत. ब्रह्मानंद परम पद पावे, ब्रह्मानंद ब्रह्मानंद परम पद पावे. मन होवे निष्काम मनवा, मन होवे निष्काम. भज
तर
यो, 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 खतखते गरम गोडी, यो, बेगीन यो.
सारको बिजी आसा वाडपाक.
राम नाम सुखधाम.
हाय.
अशकर मरे.
हाय.
तोंडा घालना, तोंडा सोडा दे बना.
तर बो एकनाथ बाई मागीर देर बो. तर आतां आमी पुरुषमाळा देवळां म्हाप्रसाद बी घेवन येयली आनी तशेंच आतां हांगा आमी संतोशी माते देवळान येयल्ली आसा. आनी आयज देवू बावुले हांगा वार आसा करपाक, ताका हें पडला, वार येयला. तर आतां आमी पळय संतोशी माते देवळां आयल्या दर्शना खातीर, तर दर्शन घेतली आनी मागीर वयतली.
भजल राम नाम सुखधाम, भजल राम नाम सुखधाम. राम नाम सुख, राम नाम सुख, राम नाम सुखधाम.